नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरुवात केलेली आहे पहिल्याच यूट्यूब व्लॉगला.
नमस्कार मित्रांनो, आज शेरड चारायचा टाईम आलेला आहे. लई वरडायला लागली होती म्हणून जरा थोडी सोडली ती. तसं खायला पण काय नाही आता, तर वाळलेलं आहे गावात ही. खात्यात जरा बोरीचा पाला ही, बाबळीच्या शेंगा वगैरे, त्यामुळं तर सोडले जरा, म्हणलं दहा पंधरा मिनटं थोडी पायरी काम होईल त्यांचा. बघू शकता तुम्ही, सगळं माळरान नाही इकडं. तूर लावलेली आहेत बघा, तूर तूर काढली. काय एवढं काय तूर नाही निघली ह्यात, सारे गावातच आले. बघा इकडे शेरड बघा आता कशी बोरीचा पालाही खात्यात. हिरवं लांबपर्यंत हिरवं नाहीच आता इकडं सध्या. नुसती बोरीची झाडं राहिले ते हिरवे, आता काय राहिलंच नाही एवढं. आणि इकडं बाबळे काय, पण ती बाबळीचा पाला काय येत नाही हाताला, त्यामुळं इथं खाते शेरड आपली. आणि तिकडं लांब तो तिकडं दोन शेरडं गेले ती, ते इकडं आणावं लागते ना आता, अवघड आहे जरा थोडं. हेच पळत पळत जाते तिकडं, काय काय माहिती. पाच सहा शेरड आहे ती, खायला प्यायला काय भागत नाही एवढं, त्यामुळे सोडावं लागते ती. इकडं बघा सगळं माळरानाचं, इकडं काहीच नाही. ह्यात ह्यात तूर होती, तूर काय पण एवढी झाली नाही, त्यामुळं गावात बीत काही काढायला, त्यामुळं हार्वेस्टरनीच केली तुरी. इकडं गाय एक चरती जर्शी गाय, आपल्या शेळ्या इथे शेळ्यांना काय खायला काय नाही एवढं, पळतच चालले ते बघा शेळा. तिकडं काय खायला काय माहीत नाही, पण आता इकडं आणावं लागते ना शेरडं. आता खायचं झाल्यावर एक अर्धा तास सोडावं म्हणलं, म्हणून सोडले ती.
तुमच्याकडं पण आहेत का शेरड सांगा कमेंटमध्ये, कमेंट करून. शेरड येत होते ह्याचं कारण सापडलं आहे मित्रांनो. इथं ना इथं तुरी वाळू घातल्या होत्या आणि तुरीचं बी पडलं ह्यात, त्याच्यामुळं हो का बी खात्यात तुरीचं. असं एकंदरीत सापडलं म्हणायचं खायला ह्यांना थोडंफार तरी पोटा पाण्याला. ही बोकडं आहे ती दोन आणि पाटी त्या. इथून लांब इथनं लांब लय लांबपर्यंत काही दिसतच नाही, सगळं मारायलाच आहे. बघा एक एक करडू इकडं लय लांब होतं, इकडं सगळी शेरडं इकडं खायला लागल्यात म्हणून ती पण इकडंच आलंय. काय कसं पळतच आलंय, जातंय आता ती पण त्यांच्यात खातंय जाऊन. आणि इकडं दोन शेरडा आहेत त्या, दोन शेरडा बोरीचं झाड, बोरीचा पाला खात्यात, बोरीचा पाला. हम्म. तिकडे गाय आहे. आज सगळा भुगाच करतात असं वाटायला लागलं इकडं पाला खायला बी लय आहे इथं. बी साव सगळं बी पडलंय वाटतं खाली. हम्म. तर आता झाली शेरड राखायची झाल्या ती आणि बांधली आता शेरड. जरा रानातनं खालच्या तुकड्यातनं जरा चक्कर मारावा. तुम्हाला काही एक सांगायचं राहिलं, ही जे आहे ना ही वरच्या रस्त्यातनं वरच्या रानातनं पाणी येतं आहे उसाला. ही पाणी दिलेलं आपलं पाझर आहे. आणि इथं मोठी लट क्वारी बघा, इथं उन्हाळ्यात पण पाणी आटत नाही जनावरांना, ही प्यायला पाणी राहतंय. आणि हो काही तुम्ही क्वारी बघू शकता आता, ही एवढी मोठी क्वारी, भरपूर पाणी आता सध्या क्वारीत. अजून उन्हाळा लागलेला का नाही एवढा, थंडीचा दिवस चालू आहेत. आणि त्या तिकडं आपलं रान आहे, ते झाड दिसतंय का तिकडं, ऊसन थोडं केळीची बाग केली, ते आता तुम्हाला दावतोच मी.